यवतमाळ कळंब रोडवर चापरडा गावाजवळ कार ट्रकचा भीषण अपघात, 5 जण ठार. ह्यामध्ये एका विदेशी नागरिकाचा मृत्यू. दिनांक 1 जुलै 2024 ला कळंब यवतमाळ रोडवर चापरडा गावाजवळ इनोव्हा कार व ट्रक यांचा भीषण अपघात झाल्याची घटना सकाळी 6 वाजताच्या दरम्यान घडली. इनोव्हा कार क्रमांक PB 11 CB 4963 ही कळंबकडून यवतमाळकडे जात असताना ट्रक क्रमांक MH 32 DJ 7772 ला मागून जोरात धडक दिली. धडक इतकी जबरदस्त होती की कारचा समोरचा पूर्ण भाग चंदामेंदा झाला. यामध्ये पंजाब राज्यातील 4 जण घटनास्थळीच मृत पावले, तर एक विदेशी नागरिक उपचारादरम्यान शासकीय रुग्णालय यवतमाळ येथे मृत पावल्याची माहिती समोर येत आहे. घटनेची माहिती चापरडा येथील नागरिकांनी पोलीस कंट्रोल रूमला दिली. सदर घटनेची माहिती मिळताच कळंब पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्रीमती दीपमाला भेंडे, कळंब पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री वाघमारे साहेब आपल्या पोलीस ताब्यासह घटनास्थळावर दाखल झाले. जखमींना ताबडतोब रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार इनोव्हा कार क्रमांक PB 11 CB 4963 ही नांदेडला दर्शनासाठी जात असल्याचा अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. मृत पावलेले चारही नागरिक हे पंजाब राज्यातील असून यामध्ये एक व्यक्ती कॅनडा या देशातील असल्याची माहिती समोर येत आहे. यामध्ये जागतिक लेव्हलची एक धावपटू व एक व्यक्ती जागतिक लेव्हलचे फोटोग्राफर असल्याची माहिती पुढे येत आहे. मृतकांमध्ये श्रीमती भजन कौर हरनाम सिंग वय 70 वर्ष, राहणार चुहर सिंग, जिंदरन, पंजाब. श्रीमती बलबीर कौर नहाल, पंजाब वय 71 वर्ष, ताजिंदर सिंग परविंदर सिंग वय 22 वर्ष, राहणार 9 शहर, पंजाब. इनोव्हा कारचा चालक सुरजित सिंग बक्षीराम वय 45 वर्ष, राहणार लल्लन, तालुका गढशंकर, जिल्हा होशियारपूर, तर श्री जसप्रीत नहल राहणार कॅनडा हे यवतमाळ येथील शासकीय रुग्णालयात उपचारादरम्यान मृत पावले. गाडीमधील मिळालेल्या कागदपत्रानुसार पंजाब येथील मृतकांच्या नातेवाईकाला सदर घटनेची माहिती कळविण्यात आल्याचे सूत्राकडून समजते. सदर घटनेची माहिती मिळताच यवतमाळचे माननीय पोलीस अधीक्षक साहेब, पोलीस उपअधीक्षक श्री पियुष जगताप, यवतमाळचे पोलीस उपविभागीय अधिकारी श्री दिनेश बैसाने, जिल्हा वाहतूक शाखेचे वाहतूक निरीक्षक श्री अजित राठोड यांनी घटनास्थळाला भेट दिली. प्रतिनिधी.